ओ, ओ काय दिवस रात्र मोबाईलच बघत बसायचं आहे का दिवस रात्र बघतोय हो का मी मोबाईल हा पाच मिनिटं बसलोय ना आता हा माहितीये तुमची पाच मिनिटं जरा कुठंतरी जाऊन कामधंदा करा हा पैसे कमवून आणायची अक्कल आहे का नाही थोडीशी तुम्हाला कामधंदा करा म्हणजे काय फुकट बसून खातोय काय घरात मी बाहेरची लोक येऊन देतात आपल्याला खायला तेवढ्यावर भागतोय का, का पण हा हे असलं घर घरात एक सामान नाही धड अंगावर लागिने नाही आणि म्हणे फुकट खातोय का आपण अहो जरा चांगलं काहीतरी कमवून आणावं माझ्यासाठी काहीतरी करावं अहो यांचं बघा बाजूजी कशाला तुमच्या भावाचं बघा ना, ना लहान असून किती तरी कि करतोय स्वतःच्या बायकोला इकडे फिरवायला नाही तिकडे फिरवायला नाही तिच्यासाठी डागदागिने साड्या घेईन आणि तुम्ही काय करता म्हणजे तुलाच बोमलं थेंडायला आवडते म्हण सरळ बोंब म्हणजे मला वाटत नाही का माझा संसार चांगला झाला पाहिजे म्हणून संसार कशाचा चांगला कपडे घालायची दागिने घालायची आणि बोमलं थिंडायचे तेच पाहिजे ना तुला घरच्यासाठी वस्तू पण घ्या की मी काय माझ्यासाठीच म्हणते का हा तुझं बोलायला काय जाते वस्तू महा किती आहेत आणि वस्तू घेतल्या म्हणजे झालं शेजारणीला दाखवायच्या आम्ही हे घेतलं आम्ही ते घेतलं मी नाही दाखवत फिरत पण मला वाटतं आपल्याकडे सगळं राहावं म्हणून आपल्याकडे सगळं राहावं तुला तरी ना कष्ट कराय का होत जाणं कुठं तरी कामाला मग आणि घरचं कोण करते मग घरचं काय घरचं केलं म्हणजे झालं का सगळं बाहेर पण कामाला जायचं कुठं तरी पहिले तुम्ही जा आणि आणि सांगते दहा गोष्टी काय दहा गोष्टी ऐका गेलं उठून माहिती आहे ना कसल्या डोक्याचं आहे तर एक गोष्ट बोलली ना खुपती। का लगेच खूप ती मी काय तुला बोलले का मी आपली घर बसली होती तू झाली आणि आपल्याला सांगायला लागली अगं पण मला वाटलं माझ्या बहिणीला सांगा म्हणून म्हणून तर आले ना कुठं दुसरीकडे गेले सांगायला तो अगं पण किती वेळ हा आठ दिवस नाही झाले की सांगायला ती मला माझ्या नवऱ्याने हे घेऊन दिलं कसं वाटतंय कसं दिसतंय तू घेत तर ठेव ना तुझ्या जवळ मला सांगायची काय गरज आहे तुला डायरेक्ट सरळ सरळ सांग ना का माझ्याशी बोलू नको म्हणून असं काय असं ना मला खरंच सांगून टाक मी ना बोलतच नाही तुझ्याशी नाही तुझा स्वभाव ना असायची काय मग मी एवढं बघ एवढं बोलू नको तुझ्यापेक्षा मोठी आहे मी कळलं ना पण चांगलं प्रेम येते म्हणून जरा दोन शब्द ऐकून घ्यावा बघावा बोलावा ते दिलं सोडून काय मी चिडत राहते दरवेळेस तुझं हेच ऐकून घ्यायचं का ना माझ्या नवऱ्याने हे घेतलं आणि ते घेतलं रडगा नाही ते मी चांगलं प्रेम सांगते तुला मी बाय माझं डोकं नको दुखव काय आता बरोबर आहे तुला डोकं दुखायला लागला असेल मी काय बोलले तर तू आहे ना दरवेळेस अशीच करते माझा मूड खराब करून ठेवते मी चांगली बसली होती तुला काय गरज होती काही यायची जाऊ दे मी ना तुझ्याशी बोलतच नाही बस ना नकोच बोलू ना इथं घर गर, याच घरातच नव्हती यायला पाहिजे मी ना कारण तू लग्न लावून दिलं ह्या लोकांनी अजून वाढवून ठेवले माझे डोकी दुखी मग तेव्हाच बोलायचं होतं ना मग मी कशाला केला असं लग्न तूच म्हणली चांगला मुलगा आहे आपल्याच घरातलाय द्यायचं लग्न लावू मला नव्हतं माहिती नाही कारभार करशील म्हणून तुला काय म्हणते मी भांडण करते का तू भांडण करते आणि मी नाही सांगते सगळे ना सांगतात का तूच भांडण करते हा म्हणून मी इथं बसली होती आणि तू आली मला सांगायला लागली पण आले मी भांडत होते मी प्रेमानेच बोलत होते तुझ्याशी अगं पण काय गरज आहे काय गरज हे जे माझी डोकी दुखी वाढवून ठेवते सारखी म्हणजे मी तुझ्या मुळे आमच्यात भांडण व्हायला लागली माझ्या मुळे माझ्या मुळे नाही तुझ्याच मुळे पहिले भांडण सुरुवात बोलायची गरज नाही आम्ही ना चांगले सुखात राहत होतो तू आली ना तेव्हापासून ह्यांच्यात आणि माझ्यात भांडण व्हायला लागली नाही नाही ना तुलाच भांडायची सवय आणि घरी होती ना तिकडं पण तेव्हा तू तेच करची लग्न आधी पण तू माझ्याशीच भांडायची नको सांगू एवढं सगळ्यांनी बघितलंय राहते आणि कशी वागती ते मी दुसऱ्याला दाखवत फिरायचं जळवायचं माहित नाही का ना? तुझा ना स्वभाव कसा येतो तुझ्याकडे काही नाही त्याच्यामुळे सांग ना बोलायची गरज नाही सांगितलं ना आणि जरा मोठी आहे मी व्यवस्थित वाघ कसं बोलायचं तुला ना मग पण ते पहिले शिकून गी चली मला सांगायला म्हणे तुझ्या तोंडाला लागणं म्हणजे ना तू आली कशा लाग तुझा जा बर इथून मीच जाते राहिले ना, का का ना मला घरातून काढून देऊ दे माझ्या सांगते आणि पण सांगते काय घाबरती का कोणाला तुझ्या नवऱ्याला सांगितलं तरी काही हरकत नाही त्यांना पण बोलून गेली तर मलाच लाज वाटते तू माझी बहीण आहे म्हणून हा ना बर झालं आज सांगितलं तेवढं पण मी चुकी केली लग्न करून अगं काय झालं आ काय झालं म्हणजे बघा ना आत्या मी चांगली बसली होती आली आणि आपलं लावलं माझ्या जवळ हे आहे ना ते दरवेळीची एकच कहाणी यायची तुम्ही तुम्ही दोघी ना वैरी कशा मग हिला कळत नाही का कसं वागायला पाहिजे हा वागते कोणत्या न... गोष्टी सांगितल्या पाहिजे आणि कोणत्या नाही हे ना कळलं पाहिजे तुला पहिले आहे का था? आता आता मायनावरून चांगलं मंगळसूत्र केलं म्हणून मी म्हटलं लाड बहिणीला जाऊन काय गरज आहे का दाखवायची लगेच आता मला काय माहिती माझी स्वतःची बहिणी उडी सक्की बहीण माझ्यावर जळण म्हणून मी कशाला काय सांगते मी हे ना खटकून करते मला माहितीये दरवेळेस कोणी असं वागत नाही एकदा सांगितलेलं कळत नाही का हिला चाल जरा दुसरे काम नाहीत का ग रोज उठलं की सूट उठलं की सकाळ बघत नाही दुपार बघत नाही आवकाळ बघत नाही आणत राहता तुम्ही त्यामुळे तशी नाही तुम्ही अगं दुसऱ्याच्या जावं बघा की परक्या घरच्या असून कशा राहतात आणि तुम्ही सख्या बहिणी असून पार एक एकमेकांच्या उरावर बसून मारायच राहतात तुमचं मला तर ना लय वैताग आलाय बाबा मी म्हणलं तर बहिणी बहिणी सुख सुखानी राहतील गोन गोविंदानी नांदतील हा पण काहीच नाही त्या दोघी मधला तर काहीच नाही बाई तुमच्या मध्ये दोघी तर काहीच म्हणजे काहीच नाही माझे ना असं डोक्याचं लपरसले डोकं दुखायला लागले माझे जा बरं तुम्ही जा तुम्ही तुमचे काम करा मी नाहीचला तोंडीस लागत नाही नाहीच लागणार काही बाई एका घरात मला काही करत नाही तुम्ही गेले काय माहिती मग येईन काय चाललंय बर चाललंय बसा बर झालं आले तुम्ही काम खुशबू साक्षी आहो काय काय समजून घ्यायचं मी तुम्ही मलाच म्हणता मोठी आहे तू समजून घेत जा अहो कामाच्या बाबतीत समजून घेती हा घरची सगळी कामं पडली असतात शेतातली कामं असतात सगळ्या बाबतीत समजून घेती ती काय बोलली तरी तेही समजून घ्यायचं दरवेळेस ऐकायला मोकळी आहे का मी मला नाही सहन होत काय करू बघितलं का हे रोज असं असतं रोज असं असतं दोन घरच्या असल्यावर ठीक आहे पण तुम्ही सख्या बहिणी राहायचं पण लहान आणि लहान सारखंच राहणार खोड करायची काय खोडच काढित नाही पप्पा मी चांगलं प्रेमाने जवळ जाते मी बोलत असे मी आता माय मंगळसूत्र घेतलं म्हणून मी लागणार अजून दहा वेळा तेच सांग मला आणि मला दाखव सांगितलं तुला काय मला सांग तुम्ही शेजारच्या पाहिले जाऊन दाखव का मी आणि मी कोणत्याही काम काय करायला गेले ना मी करते नाही म्हणत नाही मी कामाला या कायमच मला कामाला सांगता तू हे काम कर तू ते काम कर म्हणून मला सगळं काम मलाच करायला मला मदत नाही करशील तर काय करशील घरात कोण आहे अजून दुसरं करायला का त्याला मी काम करायला मलाच करायला हे बघितलं का हे असंय दुसऱ्यावर नाव टाकायचं मी काय करत नाही का घरातले काम हे करून मी शेतीतले काम पण करायला जाते मी पण सगळे काम करते मी ना पण थोडं समजून घ्यायला नको का हो मला वाटत होतं लहान आहे मी हक्काने सांगायची पण आता ही अशी बोलती मला कामं सांगते म्हणून मग काय कोणाला बोलायचं मी तुम्ही तरी सांगा हे बघा एवढं काम करून पण जर ही जर मला बोलतच असं ना मग मी ना आजपासून तुझं काय ऐकणार नाही तुझं काही काम करणार नाही तुला जर भांडायचं असं ना मग मी मामा वेगळे राहील बघितलं तुमचं पाहिलं हे रोजय रो एकत्र राहिलं तर काही कुटुंबाची प्रगती होईल वाढल नाही नाही आणि वेगळं राही ना बोल तिला वेगळं राहायचंय ना मला बी वेगळंच राहायचं माझ्यासोबत का ती बोलली ना आता माझ्या पण मनाला लागलं मी नाही राहणार तिच्या सोबत मला कुठं काय आली नाही बाय तुझ्या सोबत राहूच पण नको मला पण बघितलं आता आता पोटातलं बाहेर येते तिच्या काय डोकं फोडून घ्याव का राहायचं नाही ही जर राहत मी राहायचं चालले काय आयचे वेळ आली माझ्या मुळ नाही तुझच तुझ्या तोंडामुळे भांडत अरे मी म्हणते का तुझ्या होत नाही सगळं माझ्या काय चाललंय कद्याल बाबा आताच आलो बाबा ने तुमच्या बायकाचं आता बसलो मीठवत काय चाललंय अरे नुसत्या भांडत असत नुसतं भांडत असत अहो तुम्ही इकडे या ऍक्शन ओ तुम्ही इकडे या बरं झालं बाबा तुम्ही दोघ जण आले काय चाललंय इथं तु मी तुम्हाला सांगत होती ना ह्या हिच्यामुळे आपल्यात भांडण दरवेळेस काय करते ना रडगाना सांगते आपलं मला गाणं नाही जळवायची कामं नुसती तू जळती त्याला मी काय करायचं अगं तुला तुमच्या बायकांना जरा तर तुम्हाला भेटायला आलोय मी काय काल वालय पण यार तू तिच्याशिवाय राहत नव्हती थोडस काय झालं तर रडत बसायची एवढा जीव एकमेकीवर नातो मार एक बदलली तिच्यामुळे होते सगळं विना बदल तूच बदलली कशामुळे काय झालं काय चाललंय बर बघितलं का तुम्ही असं अहो ते बापाच ऐकत नाही तर आमचं काय ऐकणार ते अरे तुम्ही येत ना तुमचं ऐकणार नाही तर कुणाचं ऐकतील त्या आज बोलली ओ ऐका ना तुमचीच बायको बोलली वेगळं राहायचंय म्हणून मला वेगळं राहायचंय मला वेगळं राहायचंय आम्हाला वेगळं राहायचं आता तुमच्या राहायचं असेल तुम्ही जा वेगळा राहा माझे पूर नाही कुठं जागा त्यांना दोघीना नाही नाही तुम्ही त्यांना राहू द्यायचं मी काय म्हणतो सांगू तुला सकाळ झाली का यांना आपण चार चार मशी घेऊन देऊ आणि रानातली सकाळपासून मशीची कामं केली आणि रानातली कामं केली ना गप संध्याकाळी येऊन आणि भांडायच्या नाही राहणार नाही कसे भांडत्यान मग बरोबर आहे तुमच्या दोघांचं यांच्या अंगावर कामं पडली ना म्हणजे यांना भांडायला अजिबात वेळ मिळायचा नाही काय म्हणते पाहिलं ना आता असंच करायचं का नाही ना पण तिच्या शिवाय तुम्ही जाय घ्यायचं नाही का म्हणायन तुम्हाला मस्त हवं एकमेकांनी कसं सख्याच बहिणी तुम्हाला सांगायचं दुसऱ्याला सांगावं लागतं बहिणी सारखं राहा तुम्हाला काय सांगायचं आणि बांधण्या तर कशावरनं यांनी याने हे केलं आणि त्याने ते केलं आहो त्याने किती प्रगती केली तरी माझा बारकाच भाऊ ना मला अभिमान आहे त्याचा नाही बांधणार आता पण असं करू नका आणता नाही ना याला एक साडी आणलं तिला पण आणि एक आ, आज त्याला त्याला नोकरी नोकरी नाही उद्या तुला पण पण असं भांडत जाऊ नका काय बसून परत भांडायचं नाही तिला सांगा भांडणार नाही ना भांडायचं नाही अजिबात साडे आणलं तुम्हाला बस मी हाय दूध का होई बस जा, जा मदत करू लागतील राहता दोघी जणी एका मनाने आणि एका जीवानी काम करा अन्ना चांगले राहा आणतो बस